मी घरामध्ये जर अकरा वाजता बारा वाजता येत असेल तर माझ्यासाठी बंधन नाही का? जर सकाळी लेकरानं पहाटे लवकर उठावं असं आपल्याला वाटत असेल तर संध्याकाळी ते लवकर झोपलं पाहिजे. याचा विचार करणं कुठंतरी आम्ही गरजेचं आहे. तर पालकांसाठी मी काही मोजक्या गोष्टी आपल्या समोर बोलणार आहे, सांगणार आहे. पालकांनी आपल्या लेकरांसाठी, लेकरांच्या प्रगतीसाठी, लेकरांच्या विकासासाठी नेमकं काय करावं, काय करणं गरजेचं आहे? मी पहिला मुद्दा सांगेन, लेकरांचे चांगले मित्र बना. लेकरांचे चांगले मित्र बना. बऱ्याच पालकांना वाटत असतं की लेकरांना धाकात ठेवल्यामुळे लेकरं घडतात. ही चुकीची संकल्पना आहे. लेकरं लय पुढचे आहेत आपल्या, लय हुशार आहेत. त्यांची आपली नाडी समजून घेतलेली आहे त्यांनी आपली. हा, पप्पाची धाव कुठपर्यंत आहे, मम्मीची धाव कुठपर्यंत आहे, सगळं समजून घेतलं त्यांनी. त्यामुळं धाकात ठेवून लेकरं लेकरं जेवढे घडतात त्यापेक्षा त्यांच्यामध्ये एक जवळीकतेचं नातं निर्माण केल्यावरती लेकरं जास्त घडतात. म्हणून आम्ही लेकरांचे जवळचे मित्र बनणं गरजेचं आहे. बघा, आपण आपल्या मित्रांना, आपल्या मैत्रिणींना सगळ्या गोष्टी सांगून टाकतो. सांगतो की नाही? जे सांगून तेही सांगून टाकतो. सांगतो की नाही? तसं आपल्या लेकरांनी सुद्धा प्रत्येक गोष्ट आपल्याला सांगितली पाहिजे. ही कधी सांगतील हो? ही कधी सांगतील? आपण त्यांना विश्वासात घेतल्यावर, त्यांच्यासोबत मित्रत्वाचं, मैत्रीचं नातं निर्माण केल्यावर लेकरं आपल्याला बारीक सारीक गोष्टी सांगायला लागतात. म्हणून आम्ही त्यांचे चांगले मित्र बनणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा मी सांगेन, मुलांना समजून घ्या. मुलांना समजून घ्या. आमचा सपाटा राहतो सारखं. शाळेतून घरी आलं रे आलं, दप्तर टाकलं खाली की लगेच चल हातपाय धु, जेवण कर आणि अभ्यास करायला बस. अरे त्यानं दिवसभर काय केलंय? तेच केलंय ना. गेल्या सहा घंट्यापासून तुमच्यासारखे पाच सहा मॅडम सर त्यांना सहन केलेले दिवसभर. लेकरू आपलं दुसरीला आहे, पहिलीला आहे, तिसरीला आहे. अरे त्या लेकराच्या बालमनाचा काही विचार करा जरा. ते काही मशिनरी नाही त्याच्या डोक्यामध्ये सगळं काही कोंबायला. त्याला खेळू द्या जरा, त्याला जरा विश्रांती घेऊ द्या.
त्याच्यासोबत गप्पा गोष्टी करा, चार गोष्टी जरा बोला तुम्ही. त्याला दिवसभर अभ्यास करून थकलाय शाळेमध्ये, त्याला थोडासा एक आत्मविश्वास त्या लेकरामध्ये निर्माण होईल याच्यासाठी त्या लेकरामध्ये आपण ऊर्जा निर्माण करणं गरजेचं आहे. आल्याबरोबर त्याच्यावरती आपण जर गोष्टी लादायला लागलो तर त्या लेकराच्या बालमनावरती काय परिणाम होत असेल याचा आम्ही कुठंतरी विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मुलांना समजून घेणं गरजेचं आहे की आपलं लेकरू असं बर्डनमध्ये का राहतंय, आपलं लेकरू.